कुरुंदवाड शहरासाठी प्रस्तावित नळ पाणीपुरवठा योजना मंजूर व्हावी यासाठी गेले 6 महिने कुरुंदवाड शहर सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीने नगरपालिकेसमोर आंदोलन सुरू आहे. या मागणीकडे सरकारकडून दुर्लक्ष होत असल्याने कोल्हापूर सर्किट बेंचसमोर कृती समितीने जनहित याचिका दाखल केली आहे. याबाबत 6 नोव्हेंबर रोजी सुनावणी होणार आहे. न्यायालयाकडून कुरुंदवाड शहराचा पाणी प्रश्न सुटेल अशी अपेक्षा कृती समितीने व्यक्त केली आहे.
आज जवळजवळ 22 ते 23 हजार सह्याचं आम्ही निवेदन देऊन आदरणीय त्या कुरुंदवाडचे सुपुत्र दर्शील सुतार साहेब यांच्या मार्फत सर्किट बेंचला जनयाचिका दाखल केले आणि खरोखरच आम्हाला वकील साहेबांनी सांगितले, मी गावचा सुपुत्र आहे आणि हा पाणी प्रश्न माझा जन्मसिद्ध हक्क आहे की मी हा पाणी प्रश्न मी सोडवणार आणि कुरुंदवाडकरांना स्वच्छ व मुबलक पाणी मिळवून देणार. त्यामुळे आमदार साहेब, आम्ही तुमची आशा खरोखरच सोडलेली आहे आणि म्हणून आम्ही आमचा त्या न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे आणि आम्हाला न्यायव्यवस्था आमचा पाण्याचा प्रश्न 100% दर्शील सुतार साहेबांच्या माध्यमातून सुटाल आणि कुरुंदवाडकरांना स्वच्छ व मुबलक पाणी मिळाल्याशिवाय राहणार नाही.
ही जनहित याचिका आम्ही, मला वाटतं या सर्किट बेंचमधली पहिलीच जनहित याचिका आपली आहे या मूलभूत पाणी प्रश्नावर. आम्ही याच्यावरची सुट्टी पडल्यामुळे आता 3 तारखेनंतर कोर्ट सुरुवात होईल. आज ती जनहित याचिकेची सुनावणी 6 तारखेला कोर्टानं निश्चित केली आहे आणि दरम्यानच्या काळामध्ये मी बऱ्याच गोष्टी वृत्तपत्रामध्ये वाचल्या, माझ्या काही मित्रमंडळींच्याकडून ऐकल्या, पण उच्च न्यायालयासमोर हा सध्या प्रश्न प्रलंबित आहे. उच्च न्यायालय यामध्ये योग्य तो आदेश नक्कीच देणार आहे. आपल्या घटनात्मक अधिकाराचं रक्षण करणे हे उच्च न्यायालयाचं काम आहे आणि ते करणारच, यात मला कोणतीही शंका नाही. न्यायव्यवस्था ही आपली अंतिम आशास्थान आज अखेर तर आहे आणि ती तशाच पद्धतीनं आपल्या सर्वांचा विश्वास ती सार्थ ठरवल्याशिवाय राहणार नाही.
यावेळी डॉक्टर SK Mane, Tanaji Alase, Vijaykumar Mane, Jitendra Salunke, Abhijit Pawar, Raju Bele, ND Patil, Annaso Jamdar, Aniket Bele, Naiku Dhere, Mahavir Awale, Keshav Deshpande, Chandrakant Gawade आदींसह कृती समितीचे सदस्य उपस्थित होते. BPNसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.